जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून फायनली बघा आज नोटिफिकेशन आलेलं आहे की 28 सप्टेंबर 2025ला जी राज्यसेवेची परीक्षा होणार होती, म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि ढकलण्याचं रिझन पण त्यांच्या माध्यमातून काय देण्यात आलेलं आहे की जे मराठवाड्यामध्ये असेल त्याचबरोबर काही भागामध्ये एक पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या जिल्ह्यातील गावांचा संपर्कही तुटलेला आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून हवामान खात्याने काही दिवसासाठी अतिवृष्टीचा इशाराही दिलेला आहे. अशा परिस्थितीत कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहू नये यासाठी शासनाने त्यांना एक पत्र क्रमांक जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्या माध्यमातूनच जी महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा जी 28 सप्टेंबरला होणार होती त्याच्याऐवजी ती 9 नोव्हेंबर 2025ला घेतली जाणार आहे. आणि त्याचबरोबर 9 नोव्हेंबर 2025ला जी पूर्वनियोजित महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा जी होती ना, तर याच्या संदर्भातली जी तारीख आहे ती लवकरच जाहीर केली जाईल असं काय करण्यात आलं तर सांगण्यात आलेलं आहे.